Namaskar. या प्रकारचे कंपार्टमेंट लंच बॉक्स सध्या फारच ट्रेंडमध्ये आहे. हा कंपार्टमेंट डबा वापरण्याच्या दृष्टीने देखील सोयीस्कर असतो. टिफिन बॅगमध्ये किंवा स्कूल सॅकमध्ये उभा आडवा ठेवला तरी यातून शक्यतो बाहेर काही सांडत नाही. कंपार्टमेंट लंच बॉक्सचा मुख्य फायदा हा आहे की भाजी पोळी एकत्र होत नाही. भाजीच्या तेल पाण्यामुळे चपाती ओली होणार नाही. आपण हा जो पार्टिशन डबा पाहत आहोत याला वरील बाजूला ट्रान्सपरंट झाकण आहे. लहान मुलांना सहजी उघडता येईल अशा साईड क्लिप डब्याला जोडलेल्या आहेत. स्टीलचे डबे उघडताना लहान मुलांकडून बरेचदा सांडलवंड होत असते. हा डबा त्या मानाने न सांडता सहजी ओपन करता येईल. झाकणाच्या आतील बाजूने सिलिकॉन रबर रिंगचे तीन स्वतंत्र भाग आहेत. ही रिंग जाड, मजबूत व टिकाऊ वाटते. या रिंगमुळे हा डबा Leakproof राहतो. रिंग काढून धुता येते व पुन्हा आपण जागेवर बसवू शकतो. टिफिनच्या तीन स्वतंत्र भागांना या रिंग पूर्णतः कव्हर करतात व त्यामुळे एका भागातील अन्न दुसऱ्या भागात मिक्स होत नाही. हा लंच बॉक्स पूर्णपणे स्टेनलेस स्टीलपासून बनलेला आहे. त्यामुळे शंभर टक्के फूड ग्रेड तसेच साफ करण्यासाठी सहज सोपा आहे. या डब्याला बाहेरून प्लॅस्टिक कव्हरिंग केलेले आहे. प्लॅस्टिक कव्हर हीट रेझिस्टन्सचे काम करते, त्यामुळे अन्न यामध्ये काही वेळ गरम राहू शकते. डब्याचे झाकण अगदी सहजी पुन्हा जागेवर लावता येते. लहान मुलांना पुरेल इतपत अन्न यामध्ये व्यवस्थित राहू शकते. हा डबा लहान मुलांना हाताळण्यास सहज व सोपा आहे. लहान मुलांना गिफ्ट देण्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. याची बॉक्सवरील किंमत जरी भरपूर असली तरी आपल्या दुकानात पार्टिशन डबा फक्त पाचशे रुपयात मिळेल. पार्टिशन टिफिनमध्ये अनेक व्हरायटी उपलब्ध आहे. दोन व चार कंपार्टमेंटचे डबे देखील मिळतात. कंपार्टमेंट तसेच क्वालिटी व कंपनी याप्रमाणे यांच्या किमती पाचशे रुपयांपासून ते हजार रुपयांपर्यंत आहे. असे अनेक व्हरायटीचे डबे आपल्या दुकानात अतिशय योग्य किमतीमध्ये उपलब्ध आहेत. तरी एकदा दुकानाला भेट देऊन खात्री करून घ्यावी व आपल्या Nikita Tulshibaug या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.